जाळो, जाळो।
महाराष्ट्राचं सरकार आणि केंद्राचं सरकार हे आधुनिक पेशवाई आहे. 19 फेब्रुवारी या दिवशी संपूर्ण देशामध्ये सय्यतेचे राजे, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होत असताना याच दिवशी आज होम हवन करून EVM मशीनचं या ठिकाणी दहन करण्यात आलेलं आहे. गेल्या 50 वर्षापासून, 50 दिवसापासून पंडितराव गायकवाड आणि त्यांचे सहकारी यांनी 1 जानेवारी रोजी जो अस्पृश्य आणि दलितांच्या मुक्तीचा दिवस होता, त्या दिवसाच्या औचित्य साधून EVM machine ही लोकशाहीला आणि घटनेला घातक आहे हे शासनाच्या लक्षात येण्यासाठी आणि आम जनतेच्या लक्षात येण्यासाठी त्यांनी 1 जानेवारीपासून हे लाक्षणिक उपोषण सुरू केलं होतं. दरम्यानच्या काळामध्ये शासनाचं याकडे लक्ष लागेल, शासन याबद्दल कुठली तरी कृती करेल अशी अपेक्षा आम्हा सर्वांना होती, परंतु ना निवडणूक आयुक्ताने याकडे लक्ष दिलं आणि विभागीय आयुक्त कार्यालयाने नाही. म्हणून शेवटी पेशवाई ही नव्याने निर्माण होणारी पेशवाई, ज्या पेशवाई काळामध्ये अस्पृश्यांना स्पर्श केला तरी त्याचा विटाळ व्हायचा, हा संदर्भ घेऊन अलीकडचं महाराष्ट्राचं सरकार आणि केंद्राचं सरकार हे आधुनिक पेशवाई आहे असा आमचा समज आहे. कारण ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेने दिलेले अधिकार, मताच्या अधिकारातूनच या देशातील सत्ता परिवर्तन होते, परंतु लबाड मोदी सरकार यांनी या EVM मशीनमध्ये घोटाळे करून ज्यांची लायकी नाही अशा लोकांना निवडून आणण्याचं जे षडयंत्र या ठिकाणी होत आहे हे लोकशाहीला घातक आहे. आणि म्हणून याचा निषेध म्हणून, कारण जुनी एक म्हण आहे, गाढवाला ज्या भाषेत समजतं त्याच भाषेत त्याला उत्तर द्यायला पाहिजे. आणि म्हणून पंडितरावनी वास्तविकता हे होम हवन आधुनिक दृष्ट्या कार्यकर्त्यांना मान्य नाहीये, परंतु गाढवाला जी भाषा कळते त्या गाढवाच्या भाषेमध्ये, म्हणजे हे प्रयागराजमध्ये 50 कोटी लोक स्नान करून स्वतःचं पाप धुतात, त्याचप्रमाणे आम्हालाही वाटतं की तुमची जी भाषा आहे त्या भाषेतच आज आम्ही होम आव्हान करून तुम्हाला सांगू इच्छितो की ही लोकशाही आहे, इथं पेशवाई चालणार नाही. ही पेशवाई चालवण्याचा तुम्ही प्रयत्न जर केला तर इथं लोकांचे मुर्दे पडतील, परंतु पेशवाई आणि तुमचं सरकार हे कधीही मान्य करणार नाही. हा आमचा या दिवसाचा नारा आहे. आम्हाला आता यापुढे होणाऱ्या निवडणुकीमध्ये बॅलेट पेपरनेच मतदान झालं पाहिजे, हा आमचा आग्रह आहे आणि तो केंद्राने निवडणूक आयुक्ताने मान्य केला पाहिजे. आजचं हे आंदोलन या ठिकाणी थांबलं असं कोणी समजू नये. यानंतर हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर, किमान देशात देखील याचा वणवा पेटणार आहे, हे शासनाने लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आजच्या दिवशी अधिक वेळ बोलण्यापेक्षा आम्ही आता या आंदोलनाची व्याप्ती, या आंदोलनाची तीव्रता कशी वाढेल याकडे लक्ष देऊ. शासनाला आमचा इशारा आहे, तुम्हाला समजेल त्या भाषेत आम्ही होम हवन केलेलं आहे आणि असं वाटतं की या होम हवन मधून तुम्हाला सुबुद्धी येईल आणि तुम्ही त्याचा नक्कीचपणे निश्चितपणे तुम्ही याचा विचार कराल, एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि यापुढे देखील या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त पक्ष, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते कसे सहभागी होतील याचा आम्ही सातत्याने विचार करू आणि हे आंदोलन इतकं वाढलं जाईल की शासनाला त्यांचा निर्णय हा घ्यावाच लागेल, हा आमचा आग्रह राहणार आहे. एवढा आजच्या प्रसंगी बोलतो आणि थांबतो.
सर, आज घडीला जे EVM विरोधात एवढी आंदोलनं होत आहेत, तरी सुद्धा जे सरकार यावर कारवाई करत नाही, यावर तुम्हाला काय वाटतं?
याचं कारण असं आहे की ज्या EVM मशीनमुळं मोदी सरकार आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र सरकार यांना त्याचा फायदा आहे. कारण असे काही निवडणुकीमध्ये प्रकार समोर आलेले आहेत की ज्या गावचं मतदान 600 आहे तिथं 1300 मतदान कसं घडलं याचं गणित देखील आता या सरकारला कोर्टात हिशोब द्यावा लागणार आहे आणि हा हिशोब त्यांच्या अंगलट येणार आहे. शक्यतो ज्या गोष्टीचा माणसाला फायदा होत असेल ती गोष्ट तो गुन्हेगार असेल, सुज्ञ माणूस जरी असला तर ते टाळण्याचा प्रयत्न होतोय. आणि आम्हाला माहिती आहे की ते सहजासहजी EVM machine हटवणार नाहीत याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. परंतु जोपर्यंत लोकशाही पद्धतीने आम्ही त्यांच्यापर्यंत धडकणार नाही, तोपर्यंत हे सरकार नमणार नाही याची आम्हाला जाणीव आहे. आणि म्हणून हे आंदोलन अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं, लोकशाही पद्धतीनं दिल्लीपर्यंत कसं जाईल याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करू आणि सरकारला EVM machine हटवणं आणि मतपत्रिकेवर मतदान घेणं याला आम्ही भाग पाडल्याशिवाय राहणार नाही, एवढा निश्चय आमचा या दिनाच्या निमित्ताने आम्ही केलेला आहे. हे आपल्या सगळ्याच्या समोर जाहीर करतो.
सर, आपलं नाव सांगा.
मी मधुकरराव भोळे.
आणि 50 दिवसामध्ये या ठिकाणी जो जागर केलेला आहे, जागर अशा पद्धतीने केलेला आहे की या देशामध्ये ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या देशाला संविधान आलेलं आहे, संविधान दिलेलं आहे आणि हे संविधान माणसाच्या, तमाम माणसाच्या अधिकार हक्काचं रक्षण करतंय, माणसाला बोलण्याचा, लिहिण्याचं संरक्षण देतंय, मतदान करायचा अधिकार हक्क देतंय. परंतु गेल्या 2010 पासून या ठिकाणी RSS आणि भाजपचं हे सरकार आल्यापासून हे मतदान EVMच्या माध्यमातून होत आहे आणि ह्या मशीनमध्ये घोटाळा, प्रचंड घोटाळा आहे आणि ह्या घोटाळा, धांदली आणि लबाडी असल्यामुळे ज्या माणसाचं गावामध्ये एक मतदान नाही, त्या मतदान नसताना सुद्धा त्या ठिकाणी आमदार खासदार त्या ठिकाणी आणि EVM machine जाळून स्वाहा झाला पाहिजे. अनेक देशां बॅलेट पेपर वापरणं, भारतात EVM machine वापरणं, म्हणून EVM machine स्वाहा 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 EVM machine जाळून EVM हटाओ, EVM हटाओ, EVM हटाओ, EVM हटाओ. भारतीय संविधानाचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, सर्व संत आणि महापुरुषांचा, भारतीय संविधानाचा. EVM हटाओ, EVM हटाओ, EVM हटाओ, EVM हटाओ. जळा जळा, EVM जळा, EVM जळा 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 जळा, EVM जळा, EVM जळा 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 जळा, EVM जळा, EVM जळा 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 जळा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवरायांचा.
भारतीय संविधानाचा. EVM Hatao! Desh Bachao!
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.